महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुका रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळे अक्षरशः थरथरला आहे. पहाटेपर्यंत कोसळलेल्या जोरदार पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात पाणी साचून अनेक प्रमुख रस्ते बंद पडले आहेत. नदी नाल्यांना अचानक आलेल्या पुरामुळे वाहतुकीची संपूर्ण कोंडी झाली असून गावोगाव पाण्याचा महापूर आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटस्थापनेच्या निमित्ताने मोहटादेवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांना पावसामुळे मोठा अडथळा निर्माण झाला. कारेगाव येथील नदीवरील पूल मुसळधार पाण्याच्या प्रचंड तडाख्याने तुटल्याने पाथर्डी कारेगाव मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अचानक आलेल्या पाण्यामुळे दर्शनासाठी निघालेले भाविक रस्त्याच्या कडेला अडकून बसले असून पाणी ओसरण्याची प्रतीक्षा करत आहेत. सुरक्षिततेसाठी मोहटादेवी देवस्थान समितीनेही नागरिकांना सध्या दर्शनासाठी येऊ नये असे आवाहन केले आहे. पावसाच्या या तडाख्यात कारेगावमधील तुकाराम रामनाथ दहिफळे यांचे दुकान पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच शंकर शेकडे आणि शंकर भाबड या शेतकऱ्यांचे पशुधन पुराच्या पाण्यात वाहून जाण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. गावोगावच्या संपर्क रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतूक खंडित झाली असून नागरिकांची गैरसोय वाढली आहे. दरम्यान प्रशासनाने परिस्थितीवर सतत लक्ष ठेवले असून पोलीस दल पावसाने प्रभावित भागात सतर्कतेने तैनात आहे. पावसाचा जोर कायम राहिल्याने पुढील काही तास नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
सुभाष गहिनीनाथ भाबड, माजी सरपंच कारेगाव. मी नदीच्या पुलापासून साधारणतः एक 500 फुटाच्या अंतरावर राहायला आहे. माझं किराणा दुकान असून मी रात्रभर जागा आहे. मी माझं जे 7-12/10/73पासून मी एवढं पाणी या नदीला कधीही पाहिलं नाही आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी हा रस्ता सकाळी 6:30 वाजल्यापासून हा रस्ता बंद असून प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी. हे आमचे पोलीस बंधू आहेत, हे सकाळपासून येथे असून त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप मदत केलेली आहे. तसेच आमचे नेते भगवानराव दराडे हे पण इथे आलेले आहेत, चंदू शेठ सुद्धा आलेले, आमच्या गावचे माजी सरपंच अशोक दहिफळे, अमोल भाबड सरपंच, हे बरेचसे टीम मोहटादेवीचे कर्मचारी हे हातूनच प्रयत्न करतात. परंतु प्रशासनाने आता हे पुलाचं काम लवकरात लवकर लवकर करून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी त्या रस्त्याचा लवकरात लवकर तयार करावा.
जय माता दी. मी वैभव रंगनाथ साठे, राहणार भिंगार, भिंगार या ठिकाणी राहतो आणि आम्ही सर्व महालक्ष्मी तरुण मंडळाचे कार्यकर्ते. आम्ही काल संध्याकाळी 4 वाजल्यापासून आईच्या दर्शनासाठी मोठ्या देवीला पायी पायी येत आहोत आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही इथं सकाळी 6 वाजल्यापासून इथं वाट पाहतोय की इथं पुराची परिस्थिती होती. साऱ्या संपूर्ण रस्त्याने पाण्याचा प्रवाह, पावसाचा प्रवाह होता. आता इथे पुलावरनं पाणी वाहत आहे आणि प्रशासनही धावपळ करते पाणी लवकरात लवकर बाजूला करण्यासाठी. आम्ही आई जगदंबेचं दर्शन घेतल्याशिवाय जाणारच नाही. इथं आम्हाला येऊन आम्ही सकाळी इथं स्टॉपला आम्ही सकाळी 5:30 5:45ला आलेलो आहे. म्हणजे आत्ता दुपारचे 12:30 वाजलेले आहेत, 1 वाजत आलेले असते. इतके वेळ आम्ही इथं बसलेलो आहे.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.